डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बनारस विश्वविद्यालयामध्ये त्रेपन्न चोपन्नला त्यांनी असं जे वक्तव्य केलं ते पुन्हा आज या ठिकाणी असताना मांडतोय. त्यांनी असं मांडलं मांडलं की भारतीय नागरिक हा क्रॉस रोडवरती आहे किंवा पॅरलल जाणाऱ्या रेल्वे पटरीवरती आहे. या दोन्हीही कधी एकमेकाला भेटणार नाहीत, मिळणार नाहीत, समाविष्ट होणार नाहीत. आणि म्हणून भारतीय जनतेने ताबडतोब निर्णय केला पाहिजे की त्यांना संविधानाचा मार्ग म्हणजे समतेचा मार्ग, बंधुत्वाचा मार्ग, स्वातंत्र्याचा मार्ग, अभिमानाचा मार्ग हा स्वीकारायचा आहे की मनुस्मृतीने दिलेली व्यवस्था, अपमानित व्यवस्था की ज्याच्यामध्ये एकमेकांचा द्वेष करणं हा समाविष्ट आहे, एकमेकाला न स्वीकारणं हा त्याच्यातला मार्ग आहे. हे दोन मार्ग आहेत. या दोन मार्गापैकी त्यांना असणारा एक मार्ग स्वीकारावा लागेल अशी परिस्थिती आहे. आणि त्यांनी असं म्हटलं की हे दोन्ही मार्ग पॅरलल आहेत किंवा क्रॉसवरती आहेत. जेवढ्या लवकरात लवकर भारतीय जनता याच्यापैकी एक मार्ग स्वीकारेल तेवढ्याच लवकरात लवकर या देशामध्ये प्रगती आणि विकास करायला सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती आहे. आजही पंच्याहत्तर वर्षांनंतर आपण असणारं पाहिलं तर पुन्हा आर एस एस, भारतीय जनता पक्ष यांनी दाखवून दिलं की जे त्यांनी एकोणीसशे पन्नासला नागपूरला केलं, सरदार पटेल यांच्या करारनामा झाला त्या संदर्भात त्यांनी असताना केला की एका बाजूला भारतीय फ्लॅग तिरंगा हा फडकावण्यात आला, त्याच्या लगेच दोन मिनिटांनंतर जो फ्लॅग काल अयोध्येला फडकवण्यात आला तसाच एक फ्लॅग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला फडकवण्यात आला, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आर एस एसनी भारतीय संविधान मान्य केलंय असं कुठेही दिसत नाही. पंच्याहत्तर साल झाले तरीही असणारा या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला नाही. आणि म्हणून कालच्या कार्य संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने तो मी आता ऐरणीवरती असताना आणलेला आहे की संविधानवादी एका बाजूला आणि संविधान विरोधी एका बाजूला, हा कुठेतरी एकदा फैसला झाला तर मी असं म्हणेन की आज आपली असणारी इंडस्ट्रीयल किंवा मिलिटरी डिपेंडन्सी ही दुसऱ्या देशांवरती आहे आणि ते आपल्याला असणारं एक्सप्लॉइट करतात आहेत, त्याला कुठेतरी असणारं फुल स्टॉप घालता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. मी जे सेक्युलर पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांना आवाहन करतोय की त्यांनी हा लढा त्या ज्या ज्या राज्यामध्ये ते स्ट्रॉंग आहेत त्यांनी त्या राज्यांमध्ये असताना हा लढा सुरुवात केला पाहिजे की संविधानवादी आणि संविधान विरोधी याच्यापैकी एकच कोणतरी टिकला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना असणारं म्हणणार आहे की एकोणीसशे पन्नासचं नागपूरमध्ये केलेलं फ्लॅग हॉइस्टिंग याचं दूरदर्शनकडे रील्स आहेत त्या काळच्या, त्या आणि कालचं झालेलं असणारं जे आहे ते लोकांना फक्त उजाला करण्यासाठी, माहिती होण्यासाठी की ह्यांनी अजून ते भांडण मिटवलेलं नाही हे दिसतं.